नमस्कार मैत्रिणींनो, Suhasini Suresh Pande YouTube चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. कशा आहात? मजेत ना? मैत्रिणींनो, आज मला तुम्हाला एक आनंदाची बातमी सांगायची आहे. दिवाळीतील लक्ष्मीपूजनाच्या दिवशी माझे यूट्यूबवरील एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत बरं का. आणि ही गोष्ट मी तुमच्याशी शेअर करावी, ही आनंदाची गोष्ट, मला खूप आनंद झाला, ती तुमच्याबरोबर शेअर करावी म्हणून मी आजचा हा व्हिडिओ बनवत आहे. मैत्रिणींनो, या यूट्यूबविषयी मी अगदी अज्ञानी होते, मला काहीही माहीत नव्हतं. तर मी हे कसं कसं पार पाडलं हे मला तुम्हाला सांगायचं आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला माहीत आहे की लॉकडाऊनच्या काळात सगळं जिकडे तिकडे शिथिल झालं होतं. लॉकडाऊनपूर्वी माझे दोन तीन ग्रुप होते बरं का. मला पूर्वीपासून भजनाची आवड होती, त्यामुळे मी भजनी मंडळ आमचं तयार केलेलं आहे. जवळजवळ वीस बावीस वर्षापासून आमचं भजनी मंडळ आहे. आणि त्याच मैत्रिणी घेऊन मी डोहाळ जेवणाचा ग्रुप, मंगळागौरीचा ग्रुप, बारशाचा ग्रुप असे तीन चार ग्रुप केले होते. आणि आम्ही असे कार्यक्रम घ्यायचो आणि कॉ गावात वेगवेगळ्या कार्यक्रमाला जायचो. डोहाळ जेवणाचा तर आमचा शंभरावा कार्यक्रम आम्ही खूप उत्साहाने साजरा केला बरं का. त्यानंतर आमच्यावर पन्नास कार्यक्रम म्हणजे दीडशे कार्यक्रम झाले आमच्या डोहाळ जेवणाचे. बाकी सगळे कार्यक्रम असे भरपूर झाले. तर लॉकडाऊनच्या काळामध्ये या सगळ्याला आळा बसला आणि आम्हाला घरातच बसावं लागलं. घरी बसूनसुद्धा आम्ही ऑनलाईन भजनं करायचो तेव्हा. तर हे करत असताना मी, मला काही एवढं मोबाईलचा छंद नव्हता, पण घरी बसून थोडासा रिकामा वेळ असल्यावर मग मी तो मोबाईल बघायची. तर तेव्हा मी पाहिलं की अडाणी बायका सुंदर यूट्यूब चॅनल सुरू करतात. एक म्हातारी बाई पाहिली मी, जवळजवळ सत्तर वर्षाची असेल ती, तर ती सांगत होती वांग्याची भाजी कशी करायची मैत्रिणींनो सांगते बरं का मी, ऐका बघू, अशी तिची भाषा. पण इतके तिला सबस्क्रायबर होते आणि इतका तिचे व्हिडिओ चालत होते. असेच बऱ्याच जणींचे व्हिडिओ मी पाहिले. माझ्या डोक्यात आलं आपण का बरं नाही करू शकत, पण मला त्यातलं ओकिठोक काहीही समजत नव्हतं. माझी नात आहे कस्तुरी, ती इंजिनिअरिंगला आहे, आणि दुसरी मोठी जान्हवी, ती डेंटिस्ट आहे बरं का. तर या दोघी मात्र मला सतत मार्गदर्शन करायच्या, आजी तू असं कर, आजी तू तसं कर. मी तिच्या मदतीने you YouTube channel सुरू केलं. जवळजवळ तीन चार वर्षापूर्वी मी हे यूट्यूब चॅनल सुरू केलं बरं का. पण सुरुवातीला मला काही त्यातलं कळत नव्हतं. मी आपली आमच्या ग्रुपची भजनं टाकायची. नंतर मला कथा लिहिण्याचा छंद होता. मी त्या लॉकडाऊनच्या काळामध्ये कथा लिहून पेपरमध्ये वगैरे पाठवायची. पण नंतर नंतर जेव्हा कळलं की आपण फेसबुकवर पाठवायला पाहिजे, तेव्हा मी टायपिंग शिकले आणि टायपिंग करून मी त्या गोष्टी फेसबुकवर वगैरे पाठवायला लागले बरं का. तर असं करता करता आम्ही भजनाचे व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकायला लागले. पण भजनं कुठे झाली की तेवढे टाकायचे की परत आठ पंधरा दिवस काहीच नाही, महिना महिना दोन दोन महिने काही नाही, एक दोन चार व्हिडिओ यायचे आणि परत सबस्क्रायबर तर काय पंधरा वीस पंधरा वीस असेच व्हायचे बरं का. मी कधीही कोणालाही म्हटलं नाही की आम्हाला मला सबस्क्राईब करा किंवा आमच्या नातेवाईकांनासुद्धा मी कधी कोणाला म्हटलं नाही की आम्हाला सबस्क्राईब करा, कारण प्रत्येकजण कसं कोणाला आवडतं कोणाला आवडत नाही, कोणी नावं ठेवतं आणि मलाच जर काही येत नाही तर आपण काय म्हणायचं, हो की नाही. त्यामुळे मी जवळजवळ वर्ष दोन वर्ष माझी अशीच गेली. जास्तीत जास्त दीडशे ते दोनशे सबस्क्रायबर माझे झाले असतील. नंतर असं करता करता मी ते यूट्यूब चॅनेलचे व्हिडिओ पाहत होते. पाहता पाहता ते एडिटिंग कसं करायचं, थंबनेल कसं करायचं याचं मला काहीही ज्ञान नव्हतं. मी माझ्या त्या कस्तुरीकडून शिकले एडिटिंग कसं करायचं ते. तर ते शिकताना तिने मला सांगायचं भरभर भरभर, मला काही कळायचं नाही. मग मी काय केलं, चक्क एक वही घेतली आणि त्या वहीवर नोट लिहून घेतलं आहे. एक नंबरला काय करायचं, दोन नंबरला काय करायचं, तीन नंबरला काय करायचं, असं करून सगळं लिहून घेतलं एडिटिंग करायचं. आणि मग तीन चार वेळेस प्रॅक्टिस केली तेव्हा मला ते एडिटिंग जमलं. तसंच ते थंबनेल थंबनेल करताना जान्हवीने माझ्या शिकवलं मला आणि मी डिटेल लिहून घेतलं कागदावर आणि मग मला ते थंबनेल करायचं जमलं. अजूनही मला इतकं काही जमत नाही, पण निदान काम तरी चालून जातं माझं. तर असं करता करता व्हिडिओ बघताना मी एक शब्द नेहमी ऐकायची की तुम्ही कन्सिस्टन्सी ठेवा. आता कन्सिस्टन्सी हा शब्द माझ्या डोक्यात घुमायला लागला. कन्सिस्टन्सीचा अर्थ काय? मी माझ्या मिस्टरांना विचारलं, ते हसायला लागले. अगं कन्सिस्टन्सी म्हणजे सातत्य. हां, सातत्य म्हणजे खंड नाही पडला पाहिजे त्याच्यामध्ये. आणि माझं तर तेच होत होतं. थोडे भजनं झाले टाकायचे, मी गोष्टी लिहिल्या, कथाकथन करायची मी, ते कथाकथनाच्या गोष्टी टाकायची मी. नंतर मला भजनाची आवड, नवीन गाणे जर एखादं आवडलं तर ते म्हणून टाकायची मी. असं करता करता माझे जास्तीत जास्त दीडशे ते दोनशे सबस्क्रायबर झाले होते. तर माझ्या नातीने मला सांगितलं की तू सातत्य ठेव, नेहमी करताना थांबू नको. आणि मी बऱ्याच व्हिडिओमध्ये ऐकलं होतं की रोज एक तरी व्हिडिओ टाका, तुम्ही जेवण नाही केलं तरी चालेल पण एक तरी व्हिडिओ टाका. आता एक तरी व्हिडिओ कसा टाकायचा आणि कोणचा टाकायचा? मला माझ्या मैत्रिणीचे फोन येत होते, तुम्ही एवढे सुंदर भजनं म्हणता, तुम्ही भजनं शिकवा बघू आम्हाला, माझ्याकडे तर भरपूर संग्रह भजनाचा आहे. मग मी भजनं शिकवायला सुरुवात केली. रोज एक भजन शिकवायचं. ते डिस्क्रिप्शनसुद्धा मला येत होतं, ते सुद्धा मी शिकले. डिस्क्रिप्शनमध्ये कसं टाकायचं, लिहायला येत होतं पण कसं टाकायचं, काय करायचं ते काहीच येत नव्हतं मला. मग मी ते मैत्रिणी माझ्या नातीकडून शिकले आणि मग भजन शिकवायचं आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकायचं आणि त्याला मात्र चांगला प्रतिसाद मिळायला लागला. भरपूर मला सबस्क्रायबर वाढले त्याच्यामुळे. नंतर असं करता करता वर्ष गेलं आणि असंच घरात काम करताना मी एका ठिकाणी पडले. पडल्यामुळे माझा उजवा हात मोडला बरं का. उजवा हात मोडला आणि प्लॅस्टर झालं उजव्या हाताला. झालं जवळजवळ महिना दीड महिने त्या हाताला प्लॅस्टर. आता कसं करायचं, माझं सगळंच ठप्प झालं. ना व्हिडिओ करणं ना काहीच नाही. त्या हात घेऊन आता कसा करायचा व्हिडिओ. आठ पंधरा दिवस गेले, एकही व्हिडिओ केला नाही. मला तर काही करमेना.
शेवटी एक दिवस साडी छान नेसली आणि हाताला छान असा रुमाल गुंडाळला आणि हात हात असा ठेवून व्हिडिओ न दिसेल अशा प्रकारे मी भजन शिकवायला सुरुवात केली आणि जवळजवळ तीस ते चाळीस भजनं मी अशी हाताला कापड गुंडाळून केलेत बरं का मैत्रिणींनो, तुम्ही पाहू शकाल पुढे. तर असे हे माझे व्हिडिओ ते पण व्हायरल झाले आणि लोकांना आवडायला लागले. नवीन नवीन गाणी, जुनी गाणी लोकांना आवडतातच आणि मला भरपूर सबस्क्रायबर वाढले. करता करता जवळजवळ ह्या वर्षभरात मात्र झपाट्याने माझे सबस्क्रायबर वाढले आणि खरोखरच माझे त्या दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले. मैत्रिणींनो, आपल्याला आपली ओळख हवी असते. आपण पैशासाठी करायचं म्हणून नाही करायचं, आपल्याला काहीतरी आपलं स्वत्व हवं असतं, हो की नाही? आता बऱ्याच जणी नोकरी करतात, बाहेर जातात. आपण नोकरी तर नाही करू शकलो. मी सुरुवातीपासूनच नोकरीच्या कधी मागे लागले नाही. मी सुरुवातीला शाळा चालवायची लहान मुलांची, first L K G, U K G आणि फर्स्टपर्यंत चार वर्ग होते माझ्याकडे आणि चार पाच टीचर लावलेल्या होत्या बरं का. नंतर मी शिवण क्लास चालवायची. शिवण क्लासनंतर हे सगळं बंद केल्यावर मग मात्र माझं भजनी मंडळ, त्याच्याकडे मी जास्त लक्ष द्यायला लागले आणि भजनी मंडळावरच मी भर दिला. पण नोकरीसाठी मी कधीच बाहेर पडले नाही. नोकरी करणाऱ्या महिलांचं किती वेगळं असतं, पैसे कमावतात ना त्या, त्यामुळे त्यांचं अगदी आपल्याला खूपच कुतूहल वाटतं गृहिणीला, हो की नाही? असं वाटतं आपण काहीच करत नाही. पण मैत्रिणींनो, हे यूट्यूब चॅनल इतकं प्रभावी आणि छान आहे की आपण घरी बसूनही काहीही करू शकतो. तुमच्या अंगात एखादी कला असेल, शिवणकला, विणकामाची कला, रांगोळीची कला, कुठलीही कला, तुम्ही फक्त ती वाढवा आणि तुमच्या शब्दात व्यक्त व्हा. या यूट्यूबवर तुम्ही तुमच्या शब्दात व्यक्त झालं पाहिजे, तुमचा चेहरा दाखवला पाहिजे, तर यूट्यूब आपल्याला खूप वर घेऊन जाते बरं का. आपल्याला असं वाटतं आपण कसं करू, केव्हा करू, आपण त्यात शिरण्याचं धाडसच करत नाही. पण मैत्रिणींनो, आज सुरू करा, उद्या म्हटलं की आपल्याला उद्या होणार नाही. सुरुवात करण्यालाच आपल्याला वेळ लागतो. कुठलीही गोष्ट सुरुवात करा, ती बरोबर वाढत जाईल. पण उद्या करू, परवा करू म्हटलं तर तुम्हाला कधीच होणार नाही. तर यूट्यूब हे असं आहे मैत्रिणींनो, मला काही माझं अजून काही चॅनल मॉनिटाईज झालेलं नाही आहे, पण जेव्हा होईल तेव्हा होईल, मला त्याची काही काळजी नाही. पण माझी एक ओळख निर्माण झाली एक यूट्यूबर म्हणून, हेच माझ्यासाठी खूप आहे. आणि आज मला बरेच जण ओळखतात, तुमची भजनं ऐकतात, माझ्या कथा ऐकतात, कथाकथनाचे मला हे करतात, त्याच्यावर प्रतिक्रिया देतात, ते हेच माझ्यासाठी खूप आहे. कमेंट्स येतात मला त्यांच्या, तर हेच माझ्यासाठी खूप आहे. आणि या दोन दिवसापूर्वी माझं हे चॅनलवर एक हजार सबस्क्रायबर झाले आणि यूट्यूबकडूनही मला आलं की तुम्ही तुमची जर्नी सगळ्या मैत्रिणींना सांगा, त्यांना मोटिवेट करा. त्यामुळे मी आज हा माझा व्हिडिओ बनवत आहे. मैत्रिणींनो, मी एक साधी गृहिणी आहे, मलाही काहीही येत नव्हतं, पण फक्त मी प्रयत्न केला आणि प्रयत्न कंटाळा न करता करा. कुठलीही गोष्ट आपल्याला उपजत येतच नसते आणि दुसऱ्यांनी शिकवल्यावर आपण करू म्हटल्यावर येत नसते, ते स्वतः आपण प्रयत्न करावा लागतो, आपण स्वतः शिकावं लागतं. तुम्ही स्वतःला बिलकुल कमी समजू नका. आपण घरात बसलो, आपलं गृहिणी म्हणून आहे, आपलं आयुष्य असंच गेलं असं विचार करू नका. आणि मैत्रिणींनो, वयाचंही बंधन नाही, कुठल्याही वयामध्ये तुम्ही हे यूट्यूब चॅनल सुरू करू शकता. फक्त तुमच्या अंगात काहीतरी कला पाहिजे. आणि मला तरी असे वाटते आपल्या भारतीय गृहिणी सुगरणी आहेत, नंतर कितीतरी गोष्टी त्यांना आत्मसात केलेल्या आहेत त्यांनी, म्हणजे न शिकताही खूप गोष्टी तुम्हाला येतात. काहीही तुम्ही लेक्चर द्या कुठल्याही गोष्टीवर, एखादा विषय मात्र ठराविक ठरवून त्या दिशेने तुम्ही चालत जा, तर तुम्हाला नक्की यश मिळेल. मैत्रिणींनो, माझं चॅनेल मॉनिटाईज झाल्यावर मी परत तुम्हाला व्हिडिओ करून बोलेनच, पण सध्या तरी मी आता व्हिडिओ बनवण्याच्या मागे आहे. आणि रोज माझ्या डोक्यात हेच असते की आपण आता उद्या कोणता व्हिडिओ बनवायचा, विषय वेगळा वेगळा हवा आणि तुम्हाला आवडेल असा हवा की ज्या ज्या योगे आपले सबस्क्राईबर वाढतील आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतील, यासाठी प्रयत्न केला पाहिजे, हो की नाही मैत्रिणींनो. असा हा माझा यूट्यूबचा प्रवास अतिशय खडतर होता, पण माझ्या या दोन नातींमुळे मला हा सुखकर झाला आणि माझ्या मिस्टरांनीही मला सहकार्य केलं. माझा मोबाईल खराब झाला होता, त्यांनी मला नवीन मोबाईल आणून दिला आणि मग व्हिडिओ करण्यात मला वेग मिळा, म्हणजे प्रगती झाली माझ्या व्हिडिओ करण्यामध्ये, बरं का. माझी मुलगी पुण्याला असते, रश्मी, ती मला नेहमी सांगायची, आई तुझ्या चेहऱ्यावर अंधार पडतो, ते काठी दिसते कोपऱ्याला, ते बाजूला सरकव, तू व्यवस्थित व्हिडिओ घे, अंधार असताना व्हिडिओ घेऊ नको, रात्री दिवसा व्हिडिओ घे, लाईट लावून व्हिडिओ घे, चेहऱ्यावर प्रकाश घे, असं ती सांगायची. त्यामुळे मी माझ्या ह्याच्यामध्ये सुधारणा केली. आमच्या कॉलनीमध्ये बऱ्याच हुशार महिला आहेत, कुणी पाककलेमध्ये आहेत, कुणी शिक्षिका आहे, नंतर अशा बऱ्याच जणी आहेत. मला काय वाटायचं की ज्या हुशार मोठमोठ्या महिला आहेत त्यांच्या मुलाखती घेतात, आपण या साध्या साध्या महिलांच्या सुद्धा मुलाखती घेतल्या पाहिजेत, म्हणजे त्या जे त्यांची जी हुशारी आहे ती आपल्या लोकांसमोर कळाली पाहिजे, हो की नाही. आमच्याकडे एक आयुर्वेदिक डॉक्टर आहे, तीसुद्धा अतिशय हुशार आहे. तर मी अशा छोट्या छोट्या मुलाखती घ्यायला सुरुवात केली आणि त्याला खूप प्रतिसाद मिळाला. परवा माझ्या एका मैत्रिणीच्या मुलीची मुलाखत घेतली, तर तीसुद्धा इतकी व्हायरल झाली आणि सगळ्यांना खूप आवडली. अशा या मुलाखतींमुळे माझीही ओळख लोकांना पटली आणि लोकांची ओळख दुसऱ्यांना पटली, त्या त्या काय करतात हे सगळ्यांना पटलं आणि त्यामुळे <clears throat> भजनवाल्या पांडे काकू आणि मुलाखत घेणाऱ्या पांडे काकू अशीच माझ्या कॉलनीमध्ये ओळख आहे बरं का. बऱ्याच मुलाखती मी घेतल्या आणि या ह्याच्यावर व्हिडिओमध्ये टाकल्या आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्ही काहीही करू शकता, फक्त मनात ठरवा. मनात ठरवला तर हे यूट्यूब चॅनल आपल्याला खूप वर घेऊन जातं आणि घरी बसून तुम्ही काहीही करू शकता. तुम्हाला नोकरी करायसाठी घराबाहेर पडण्याची बिलकुल गरज नाही. तुम्हाला आवडतो तो विषय मनात ठरवा आणि आजपासून सुरुवात करा आणि खरोखर तुम्ही बघा, मी जे सांगते याला जर तुम्ही प्रतिसाद दिला आणि मनात ठरवलं तर तुम्ही नक्की करू शकता. तुम्ही साध्या वाती फुलवाती करा, रांगोळी काढा, जे काय करता त्यात तुम्ही परफेक्ट असलं पाहिजे. तुम्ही भाकरी का करेना पण ती तुम्हाला परफेक्ट आली पाहिजे, कशी करायची हे सुद्धा सांगता आलं पाहिजे. मैत्रिणींनो, आपल्याला असं वाटतं की आपण बोलू शकू की नाही, पण तुम्ही प्रयत्न करा. एकदा नाही येणार, दोनदा नाही येणार, पुढे तर नक्की येईल, हो की नाही. इथे काही आपली परीक्षा नाही आणि चुकलं तरी चालेल, कितीही व्हिडिओ टाकले तरी चालतात, फक्त व्हिडिओमध्ये सुधारणा करा. कसे करायचे व्हिडिओ, थोडंसं तुमच्या नातीची, मुलाची, मिस्टरांची मदत घ्या आणि सुरुवातीला शिकून घ्या. मैत्रिणींनो, शिकण्यालाही वय नसतं बरं का. तर आजचा हा आनंद मला तुमच्याबरोबर शेअर करायचा होता. आमच्याकडे सध्या काकडा सुरू आहे.
आणि मी काकड्याच्या पंधरा वीस मैत्रिणी साडेपाच पावणे सहालाच मंदिरात जातो. आज मी सगळ्या मैत्रिणींना सांगितलं की असं असं माझं यूट्यूब चॅनल हजार सबस्क्राईबर पूर्ण झाले. सगळ्यांनी मला खूप प्रोत्साहन दिलं आणि मी तो व्हिडिओ बनवला आहे आणि तो शॉर्ट व्हिडिओ पण टाकलेला आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवर, तुम्ही नक्की बघा. तर माझ्या या मैत्रिणींमुळे आणि तुमच्या सगळ्यांमुळे माझं चॅनल वर एक हजार सबस्क्राईबर पूर्ण झालेले आहेत. मैत्रिणींनो, असंच मला प्रोत्साहन देत जा आणि माझे चॅनलवरील व्हिडिओ बघत जा. मैत्रिणी, तुम्हाला काही जर आवडलं नाही तर तशा पण कम्पेंट कम कमेंट तुम्ही या माझ्या चॅनलवर करू शकता. आणि मैत्रिणींनो, असंच आपण पुढे जात राहूया. मला वाटते मी एकटीने नाही, तुम्ही पण करावं. प्रत्येकीच्या अंगात काहीतरी गुण असतो, प्रत्येकीच्या अंगात काहीतरी कला असते, ती कली कला आपली पुढे यायला हवी. अहो, लोक नावं ठेवतात, लोकांना काय वाटतं, अं तुम्हाला काय पैसे मिळत असतील, पण आपण पैशासाठी करत नाही. आपल्या मनाला आत्मिक समाधान मिळावं म्हणून आपण करतो. आता माझंसुद्धा चॅनल मॉनिटाईज झालं नाही, मला अजूनही पाच पैसेही आलेले नाही आहेत यूट्यूब चॅनल चॅनलकडून, पण जेव्हा येतील तेव्हा येतील. पण आपल्याला मनाला समाधान आहे, माझं you YouTube channel आहे याचा मला खूप अभिमान आहे आणि त्यामुळे मला असंख्य मैत्रिणी जोडल्या गेलेल्या आहेत. दुसऱ्या गावच्यासुद्धा मैत्रिणी मला कमेंट करतात, बिना ओळखीच्या मैत्रिणी मला कमेंट करतात. त्यामुळे माझं हे चॅनल असं ग्रो झालं होण्यासाठी मदत झाली आहे. मैत्रिणींनो, मी त्याच्यामध्ये शून्य होते, मला काहीही माहीत नव्हतं, तर मी इथपर्यंत पोच कशी पोचले हे मी तुम्हाला आज सांगितलं आहे. तुम्ही भी प्रयत्न करा, जे तुम्हाला येतं त्या दृष्टीने तुम्ही व्हिडिओ टाकायला सुरुवात करा आणि उद्या नाही आजच करा हा मंत्र लक्षात ठेवा. मैत्रिणींनो, उद्या हा कधीच येत नसतो, तुम्ही आज ठरवा, आज छोटा व्हिडिओ टाका, चुकू द्या चुकलं तर, पण प्रयत्न करा. मैत्रिणींनो, माझे हे शब्द तुम्हाला पटले असतील तर माझ्या या व्हिडिओला लाईक करा, मैत्रिणींना शेअर करा आणि जमलं तर तुम्ही माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.